तर आता वाजलेत रात्रीचे 11 आणि आम्ही जेवलो वगैरे.
आणि आता मस्त आम्ही गार्डनमध्ये टाइमपास करत बसलेलो आणि आता 11 वाजता आता रूममध्ये आलो. जरा आम्हाला ते ब्लँकेट्स नाही पाहिजे म्हणून तर त्यांचा तो बॉय मुलगा आलेला आहे चेंज करायला. तर त्याला आम्ही असं विचारलं की मंदिर किती वाजेपर्यंत चालू असतं सकाळी
की तो बोलतो की मंदिर, विठ्ठलाचं मंदिर हा 24 तास चालू असतो. तर म्हटलं सकाळी जाऊन दर्शनाला एवढ्या रांगा लागतील.
दर्शनासाठी. तो म्हणतो सकाळी 3:30 वाजल्यापासून म्हणजे सकाळी खूप गर्दी होते बोलते. आणि आता तर खूप गर्दी आहे कारण की वारी आलेली आहे जवळ. तर हा, त्याच्यामुळे कार्तिक एकादशी ची वारी, त्याच्यामुळे बोलते खूप गर्दी होणार.
आता कार्तिकी आषाढी आलेली आहे, कार्तिकी सॉरी कार्तिकी एकादशी आलेली आहे.
3:30 वाजल्यापासून लाईन लागते. तर तो म्हणतो की तुमचा छोटा बेबी आहे तर तुम्ही आत्ताच जाऊन दर्शन घेऊन या, कारण की आत्ता छोट्या बेबीला पण सोडत नाहीत समोरून आणि VIP वाल्यांना पण ना आणि कोणालाच आता सोडत नाही. वारीमुळे सगळं त्यांनी बंद केलेलं आहे. तर आता नक्की म्हणजे कसं आमचं नशीब का आम्हाला समजत नाही. उद्या मला वाटत नाही की आम्हाला दर्शन मिळालं असतं एवढं होऊन राहून, कारण की विठ्ठलाच्या इथे एवढं एवढं फेऱ्या मारून मारून मगच दर्शन मिळतं आपल्याला.
<laughs> उद्या दर्शन काय झालं नसतं आज. आता आम्हाला
तर आता पटकन तो बोला डायरेक्ट सोडतील म्हणून तर तुम्ही जावा दर्शन घ्या. तर आता पटकन आम्ही निघ तसेच मी तर तोंड पण घातलाय.
तशीच निघालोय का त्याच ड्रेसवर आहोत आणि आता मी निघालो.
जाऊ दे, देव आम्हाला समजून घेईल. आता आम्ही असेच चाललोय. जाऊ दे, मी तर मस्त आता सगळं चेंज सगळं चाललेली फ्रेश विश व्हायला म्हणून झोपतोय तसंच आहे.
अंबाबाईचा अजून टिळा तसाच आहे तिचा. आता आम्ही तसेच निघतोय.
आता निघतोय असेच पटकन. जाऊ दे, दर्शन भेटलं बस. आणि हा पण श्रीव पण जागा आहे, त्याला पटकन डोकं टेकव बस झाला पटकन.
जागा आहे थोडा तो.
चलो इथे
श्रेयांची मजा बघा, एकटाच चालेल दर्शनाला.
मस्त मंदिरात आम्ही बसलो दर्शन घेऊन. आणि हा बघा, हा जातोय पायरीवर येतोय, आता परत जाईल. हा आता आलाय हा इथे, आता पुन्हा जाणार.
बसला बशा बशा.
हा आता चालला.
अरे वा, अरे वा, अरे वा. काय धर धर धर, पकड मोबाईल, पकड मोबाईल.
बस बसला बसला बसला.
या
बघा त्याची काय मजा चालू आहे. किती मजा वाटते. ये चल, ये चल श्रीयू,
ये चल, ये ये पटकन.
ये बाप्पा झाला आपला, ये लवकर. त्याला एवढी मजा वाटते, किती खुश झालाय बघ तो.
श्रेयान फुल खुश आहे.
चल ये, चल ये, चल या, या लवकर या
ये पटकन, ये ये.
बाबू इथे. आया आया,
हा ये चल, ये ये पटकन.
ये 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 ये.
दर्शन झालेलं आहे. 10 ते 15 मिनिटामध्ये लगेच झालं आमचं दर्शन. पटकन गेलो, आज पटकन दर्शन झालं आणि एवढी मजा वाटते बाबा, ह्याने तर एवढीच मजा केली.
आणि किती मजा बघितली तुम्ही तर बघितला.
रुक्मिणीच्या मंदिराच्या इथे सगळेजण बसले, तिथे आम्ही पण बसलो. आणि इथे ह्याने तर बाबा याला सोडल्यावर हा गेला.
पैसा वसूल, पैसा वसूल काम केलेलं आहे त्याने.
पायरीवर जायचा यायचा, जायचा यायचा, बसून यायचा.
यायचा. तिथली सगळी लोक पण खुश झाली.
खुश झाली.
<laughs>
माझा छोटा पांडुरंग, पांडुरंगाला भेटलास का?
माझा पांडुरंग माझ्या पांडुरंगाला भेटायला आला.
डॅडाचा पांडुरंग, माझा विठ्ठल, माझा विठ्ठल, विठ्ठल विठ्ठलाला भेटला बाबा, आता खुश आम्ही.
पांडुरंगाचं दर्शन झालेलं आहे. माझा विठ्ठल भेटला बाबा, विठ्ठल आला. माझा छोटा वारकरी. हा, 12:30 12:45 झालेला आहे आता.
12:30 वाजत ना, किती 12:30 12:45 झाला आणि आमचं दर्शन झालं. आता आम्ही रूमवर जाणार आणि मस्तपैकी झोपणार. आणि सकाळी उठून बाकीची शॉपिंग, अजून परत बाहेरून दर्शन घेऊ उद्या सकाळी पहाटे चंद्रभागेत जायचं आहे. आणि अजून हा बाकीचे सगळी कामं उद्या, कामं म्हणजे दर्शन वगैरे उद्याचं मेन दर्शन आमचं झालेलं आहे.
ती कामं उद्या होतील कारण. सो चला आता जातो.
आणि एवढी गर्दी, एवढी गर्दी अजून पण जाम. लोक बोलतात की दिवसात 15-15 तास, 7-7 तास, 8-8 तास पण लागतात, कारण की एवढी गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे.
हॅलो एव्हरीवन, जय महाराष्ट्र.
जय शिवराय. आणि तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सुंदर दिवसाची सुंदर सकाळ झालेली आहे आणि सुंदर सकाळ आमची आज pandharpurमध्ये आहे आणि आम्ही खूप खुश आहोत.
आणि आम्ही आज आहोत,
2 दिवस आमची मस्त मस्त सकाळ होत आहे देवाच्या ठिकाणी. आणि आज बोल काय,
आज आम्ही आलो आहोत माझ्या पांडुरंगाकडे आणि माझा पांडुरंग बघा.
आमचे दोन्ही पांडुरंग आज खूप खुश आहेत, कारण की निकेशला कधीपासून इथे यायचं होतं ह्या छोट्या पांडुरंगाला आमच्या घेऊन, छोटूशा वालकली आमच्या.
<laughs> वारकरी, माझा छोटूशा वारकरी. माझ्या वारकरी छोटूशा आलेला आहे पांडुरंगाकडे आणि रात्रीच त्याने माथा वगैरे टेकलेला आहे.
आणि आमचं दर्शन रात्रीच झालेलं आहे, कारण की खूप गर्दी आहे. एकादशी नाही काय, कार्तिकीची वारी आहे जवळ आलेली आहे, त्याच्यामुळे खूप गर्दी आहे.
अशा कार्तिकी आलेली आहे.
आणि ते सगळं आता VIP वगैरे म्हणजे त्या ब्लॉगमध्ये मग अशी सांगितलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये, खूप गर्दी आहे आणि 24 तास दर्शनाला लाईन चालू असते, त्याच्यामुळे रात्री कमी गर्दी असते. तर आम्ही 11 सव्वा अकराला गेलो आणि आमचं 11:30 12:30ला आमचं दर्शन सगळं झालेलं आहे आणि आम्ही खूप हॅपी आहोत. आणि ह्याने तर खूप मस्त दर्शन घेतलेलं आहे.
किती मजा केली बाप रे.
जाऊन पायरीवर बसायचा आणि रिटर्न यायचा. खूप म्हणजे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं. सो आता आम्ही चाललोय बाकीचं दर्शन घ्याय, बाकी ठिकाणी फिरायला आणि शॉपिंग वगैरे पण काय केलं नाही, प्रसाद वगैरे काहीच घेतलेला नाही आहे. फोटो वगैरे काढायचे आहेत, रात्रीचे काही फोटो वगैरे पण काढले नाही. आणि नदीवर पण चंद्रभागेच्या तरी चंद्रभागेमध्ये पण जायचं आहे आम्हाला. तर आता आम्ही रेडी झालो, आता चाललो आम्ही तिकडे पुन्हा मंदिराच्या इथे. सो चला तुम्ही पण आमच्यासोबत. आम्ही गाडी इथेच ठेवली.
पार्किंगचा प्रॉब्लेम असल्यामुळे मस्त रिक्षाचा सफर करतोय आज बऱ्याच दिवसाने.
खूप दिवसातून बाबूला घेऊन जातोय रिक्षातून, पहिल्यांदाच असेल ना मला वाटतंय.
पहिल्यांदा पहिल्यांदा रिक्षाने बसला.
हा, पहिल्यांदा रिक्षामध्ये बसतोय असं आणि मस्त वाटतंय इकडे.
ऑटोमध्ये फिरायला मुलगा नेहमी नेहमी गाडीत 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 गाडीला पण जरा आराम दिलाय. आता आम्ही ऑटोमध्ये फिरतोय आणि आता चाललोय मंदिराच्या इथे आणि नंतर मंदिरात जाऊ.
साखर कारखाना.
ते एकानेच लावा त्याला सांग निकेश.
एकाने तो हे करेल ना, एकानेच लावा थांब.
आता इथे आमचा टिक्का लावतायत बाप्पाचा. ए वाव बाप्पा बाप्पा
अरे वा, थांब बाप्पा बाप्पा
आई ग. ए श्रेयू विटू बाप्पा.
थांब, काय नाही करत, काय नाही करत.
ए डॅडाचे लावा, डॅडाचे लावा मग. तुझे लावून घे, तुझे लावून घे.
थांब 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 श्रेयान, एक अरे वा वा वा, थांब थांब
ए वाव,
थांब थांब थांब
तुझ्या लाव ना पहिला, तुझ्या लाव ना निकेश, तुझ्या लावून घे ना पहिला.
थांब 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 श्रियान,
मारा.
ए झाला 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 झाला.
नाही बरोबर लावला,
हा जरा
राहू दे चल आता. थांब थांब दादा थांब.
पांडुरंग हरी.
वा वा वा
त्याला मला पण लावलाय.
दादा नीट लाव मस्तपैकी. आईला कानाला पण एवढं नको, एवढं नको, एवढा राग लावला.
अरे वा,
त्या बाळाच्या लाव ना मग बाळाला.
नको बाळाच्या, बाद झाला तेवढा लागला तेवढा.
ओके चल.
अरे वा, इकडे रुक्मिणी सारखा लावा. श्रेयान हे बघ,
ए मामाचं काय लावलं मी?
मस्त मस्त एकदम.
ए बाबूच्या लावणार आहे. हे बघ त्याच्या केसांचं काय केलंय,
नको नको बस. पांडुरंग हरी वासुदेव हरी.
किती भारी वाटते बाबा.
फायनली परत आम्ही आलो आहोत मंदिराकडे आणि आता काय दर्शनाला जाणार नाही, फक्त इकडे फिरतोय, थोडी शॉपिंग करणार आणि मग निघून जाणार.
तर आता आम्ही आलोच नदीच्या इथे, chandrabhaganadi च्या जवळ. आणि नेहमी मी जेव्हा यायची, भरपूर वेळा pandharpurला आलेली आहे, तेव्हा नेहमी नदी अशी सुकलेली असायची, थोडंसं पाणी असायचं. आणि मला ह्या वर्षी असं होतं की मला नदी भरलेली बघायची आहे, मला जायचंच आहे. मी निकेशच्या मागे लागले, निकेशला पण यायचं होतं. सो आम्ही आज आणि आमची इच्छा पूर्ण झाली. नदीत मस्त पाणी आहे आणि भरपूर माणसं आहेत, यात्रा चालू आहे आणि होड्या पण आहेत. आणि आता मस्त आम्ही चाललोय आतमध्ये.
चंद्रभागेतील बोलतात की आंघोळ करायची असते, पाप धुवून जातात. पण आता आंघोळ नाही करत, एवढ्या वेळेस आलो, पाणी नव्हतं, आज पाणी आहे. फक्त हातपाय धुवून घेतो बस, तेवढे तरी पाप धुवून जातील ना.
दोघांना पण हातपाय धुवायला लावते, नंतर मग मी पण हातपाय धुणार आहे.
दोघांना
आणि श्रियांना तर मजा वाटेल खूप. ए श्रियू, अरे बापले, आया आया, ए सोनू, ए चाल्या चाल्या, वाव. इथे सगळे आंघोळ करतात, अजून काही तिकडच्या साईडला पण आंघोळ वगैरे करतात. वाव.
हे बघ, हे बघ, हे बघ.
इथे आता श्रीयूला घेतलाय आम्ही टाळ आणि बघा कशा मस्त मस्त नाचत नाचत चाललाय. आले बापले,
विठ्ठल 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 विठ्ठल.
बाई बाई बाई, किती हा किती रे खुश. अरे बापले, मग्नच झालाय तो.
लाडू आले आमचे लाडू, लाडूचा प्रसाद आलेला आहे.
प्रसाद, पहिलाच प्रसाद लाडूंचा घेतलेला आहे pandharpur मधला आणि अजून आम्हाला घ्यायचा आहे. आणि मगाशी घेतल्या अगरबत्त्या पण घेतल्या, तिकडल्या अगरबत्ती फेमस आहेत तर त्या पण आम्ही घेतल्यात आणि लाडू. आता बाकीचं अजून काय काय शॉपिंग घ्यायची. आणि श्रीला टाळ घेतलाय, तो मग्न झालेला आहे टाळामध्ये.
अरे हा बघा, हा बघा कसा वाजवतो वारकरी बघा छोटा कसा वाजवतो.
ए विठ्ठल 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 विठ्ठल. ए वाव, शिकला तो बाबा.
हा वाजवायला लागला. अरे वा वा वा.
तर आता आम्ही आलो राजभोग थाली इथे जेवायला. मी इंस्टाग्रामवर रील्स बघितलेला, pandharpurमध्ये आलात तर राजभोग थालीमध्ये जाऊन जेवायचं, इथे खूप छान जेवण असतं. तर मला तेव्हाच चौस केली की इथे जाऊन मी कधी जेवणार आहे इथे. सो मी फायनली इथे आलेली आहे आणि मला इथलं जेवण बघूनच खूप भारी वाटते. अजून ते थाली सर्व करतायत, दाखवलं इथे. तर मी इंस्टाग्रामला रील्स बघितले तर मला खूप वाटलेलं की मी जाऊन कधी खाते म्हणून मी निकेशच्या मागे लागलेली की जर आपण pandharpurला गेलो तिथेच जाऊन खायचं आपण, तर म्हणजे जेवायचं त्या थालीमध्ये. सो फायनली आम्ही आता बघा पूर्ण आमची रेडी झालेली आहे थाली. आणि आम्ही त्यातनं श्रीने स्टार्ट पण केलेलं आहे. Welcome drink आमचा पिऊन झालेला आहे. आणि आता थाली जेवायची आहे. बघून तर एकदम भारी वाटते. भरपूर मेनू आहेत. देते देते देते.
पांडुरंग हरी वासुदेव हरी.
<laughs> मस्तपैकी राजभोग थालीमध्ये आम्ही जेवलो, मस्त लंच केला आमचा आणि इतकं छान होती थाली, म्हणजे तिथं थालीच मिळते, बाकी वेगळं असं काही नाही आहे. आणि इतकी गर्दी, इतकी गर्दी, बापरे, खूप जण येत आहेत तिथे. आणि टेस्ट पण छान होती. अनलिमिटेड थाली आहे, किती खाल तेवढा. आणि मेनू पण त्यांचे भरपूर आहेत, मस्त वाटते. मी पण रील्स बघितली तेव्हा तिथे गेलो आम्ही. निकेश, आवडली काय?
मस्त होत.
आमच्या श्रीला पण आवडली, खाल्ला आणि झोपला.
आता झोपला, मगाशी एवढा किरकिर करत होता, आता झोपला तो.
तो टाळ म्हणजे झालाय मग त्याला खूप मजा वाटते, टाळ मिळालाय तर.
टाळ गळ्यातच घालून आहे हा बघा, है ना.
<laughs> आणि झोपलाय. तर आता आम्ही आलो आमच्या रूम मध्ये आणि आता भेटू पनवेल.
रूम कडे
<laughs>
चलो.
अजून 2-3 ठिकाणं राहिली नाही, निकेश नेणार मला वाटत नाही. तिथून जाऊयात.
हा चल,
तुळशी वृंदावन, तिथे रात्री संध्याकाळी मजा असते, लायटिंग वगैरे सगळं काही. आता तिथे काहीच नाही, तर तिथे आता वाटत नाही तिथे आम्हाला जाता येईल. अजून कैकडी महाराज मठ आम्ही मागच्या वेळेस आपण दोघं गेलेलो.
मागच्या वेळेस गेलेलो.
आणि आता ऊन पण एवढं आहे तरी ह्याला घेऊन कुठे जाणार, म्हणून ते आम्ही स्किप करून टाकलं, तिथे नाही जायचं. आता राहिलं
आता नेक्स्ट टाइम हा थोडा मोठा झाला होईल, चालायला लागेल, तेव्हा बघू सगळं करून.
आणि इस्कॉन टेम्पलला बघू, जमलंच तर ऑन the way आम्ही जाता वेळेस थांबू, नाहीतर मग डायरेक्ट घरी.
घरी.
आणि आता असं झालं की आम्हाला जायची इच्छा नाही आहे, कंटाळा आलाय जायला आम्हाला. असं वाटतं की अजून एक दिवस स्टे करू आणि मग जाऊ, कारण खूप दमलोय आम्ही. आणि जरा हां,
आणि आता वाजले 3, 3ला निघालो, घरी पोहोचेन कधी.
आणि आता ते pandharpurमध्ये फिरताना असं वाटत होतं की मस्तपैकी इथे फिरतच राहावं. सगळं एकदम गजबजाट आहे आणि फुल पब्लिक आहे, यात्रा भरलेली आहे. खूप मस्त असं मन एकदम, कसलीच आठवण येत नाही, कसलाच विचार नाही, काय नाही, मस्त फिरतोय आपली मजेशीर, आहे ना. तर आता आम्ही निघालोय तर घरी डायरेक्ट, आता घरीच चालवत आम्ही, मध्ये काही कुठे थांबलो नाही, कारण मग जायला घरी आम्हाला लेट होईल. लेट म्हणजे लेट तर ऑलरेडी होणार आहे, रात्र तर होणार आहे आम्हाला खूप, पण जास्त रात्र नको, श्रीसोबत आहे उगाच मग, म्हणून म्हटलं नको. मध्ये आम्ही 2 टेम्पल करणार होतो मधले, पण तिथे आम्ही नाही थांबलो, आता डायरेक्ट घरी चाललो. आता आम्ही जवळजवळ पुण्याचे थोडंफार जवळ आहोत, मग तरी पण अजून लांबच आहोत. मस्त आमचे 3 दिवस गेले, खूप छान वाटलं. सडन प्लॅन झाला, सडन म्हणजे यायचं होतं खूप दिवसापासून, जाऊ जाऊ आमचं चाललेलं, पण कधी जायचं आमचं फिक्स नव्हतं. पण दिवाळीत भाऊबीजेच्या दिवशी आमचं रात्री फिक्स झालं की आपण जाऊयात. बॅग्स वगैरे पॅक केल्या आणि अचानक श्रियान आजारी पडला, नंतर दुसऱ्या दिवशी मी पडली, मग ते राहून गेलं. मग नंतर अचानकच रात्री हा बोलतो आपण जाऊयात, बॅग भरलेल्या आहेत ना, जाऊयात उद्या आपण. मग मी तशीच आजारी, मी म्हणजे मला बरं वाटलं थोडंफार, पण म्हणते जाऊयात चल, मग राहिलं की राहून जाईल. मग निकेश पण कामाला जायला, सुट्ट्या वगैरे नसतील एवढ्या मिळणार नाहीत, 3 दिवस सुट्ट्या. मग आम्ही आलो, मस्त मजा वाटली 3 दिवस आम्हाला इकडे. आणि आमचे साहेब कसं वाटलं?
अरे मस्त वाटलं एकदम. अजून बराच अंतर काटायचं घरी पोहोचायला.
आणि ड्रायव्हर काय बिलकुल कंटाळलेला नाही, त्याला खूप मजा वाटते.
झोप पूर्ण असेल ना तर कितीही गाडी चालवेल, झोप पहिली पाहिजे.
काय ना, पण असं मला वाटलेलं की कदाचित बोलो हा कंटाळेल की काय, कारण जेव्हा आम्ही मॅपवर बघायचो एवढा किलोमीटर तेवढा किलोमीटर, हा एवढा किलोमीटर एवढा किलोमीटर असं बोलायचा.
नाही नाही काय नाही,
मी कधी कधी मध्ये हाच बोलायचा की एवढं कसं चालणार, पण मध्ये येता वेळेस पण एकदा पण नाही बोलला की मला कंटाळा आलाय की आपण मध्ये थांबूयात काय, म्हणजे असं आम्ही टाइमपासला खायला प्यायला थांबायचो, बाकी असं मध्ये ब्रेक हा विषयच नाही आमचा.
बाकी नॉनस्टॉप सगळे आलो. एकदा पोहोचू दे, पोहोचलो की मोकळा.
हा, आणि मागच्या वेळेस पण आम्ही शिर्डीला गेलो तेव्हा पण असं झालं, तेव्हा तर फर्स्ट ड्राईव्ह होती ना, एवढं लॉंग ड्राईव्ह.
फर्स्ट ड्राईव्ह होती, लॉंग ड्राईव्ह.
हा, तेव्हा पण हा बोललेला की मला कंटाळा येईल, पण तेव्हा पण नाही बोलत, तो बोलते अजून इथून पण मी अजून कुठे पण पुढे जाईल म्हणून तर. आणि तेव्हा त्यांनी मला कमिटमेंट केली, म्हणजे बोललेला की आपण नेक्स्ट ट्रिप मोठी करू कुठेतरी गाडीमध्ये, पण तो आमचा प्लॅन नाही सक्सेस झाला. सक्सेस म्हणजे जायचं होतं आम्हाला, पण मध्येच हा आजारी पडला तेव्हा पण, है ना.
हा, तेव्हा पण हा आजारी पडला.
आणि मग तिथं मग नाही गेलो तिथं. आणि नंतर मग पावसाळा आला, पावसाळ्यामध्ये कुठे जाणार मग?
पावसाळ्यामध्ये सगळं कॅन्सलच करून टाकला.
तर आता मस्त सुरुवात, पाऊस गेलेला आहे,
थंडी चालू झालेली आहे आता. आता फिरायचा टाइम चालू झालेला आहे.
आता आम्ही चालेल. आणि आता आम्ही पहिलंच देवदर्शनापासून सुरुवात केलेली आहे.
पांडुरंगापासून केली. पांडुरंगापासून म्हणजे आलो सगळीकडे, पांडुरंगाला भेटलो, बरं वाटलं.
मग सगळे अक्कलकोट, कुलस्वामिनी, हा फक्त तिकडला आमचं एक गाणगापूर राहिलं, कारण गाणगापूरला पण जायचं होतं आम्हाला. आम्ही जाऊन आलोत फक्त ह्याला. पण काय झालं तिकडे बोलतात आपली गाडी घेऊन जात नाही, त्यांच्या गाडीतून जायचं असतं. मागच्या वेळेस आम्ही तिकडल्याच गाडीने गेलेलो, पण 2-2 तास रनिंग काहीतरी आहे ना, का 2 का 1.5 तास.
हा, 1.5-2 तास आहे काहीतरी.
हा, मग त्याच्यामध्ये ह्याला घेऊन जायचं बोललं की मग तो डोक्याला व्याप नको, मग ते आम्ही स्किप करून टाकलो, तिकडे नाही जायचं. आणि मधले पण 1-2 मंदिर होते ते पण आम्ही नाही केले. प्लॅनिंग केलेलं तसं नाही झालं, पण जे मेन मोठे आपले देवस्थान होते ते झालेत ना, बस झालं. आता बघू नेक्स्ट कुठे नेणार आहेस.
बघू आता कुठेतरी आज,
<laughs> आता पहिला मंडे पासून कामाला रेग्युलर जाणार आहे आणि मग नंतर सुट्ट्या वगैरे कधी मिळतील, सुट्ट्या समजा मिळतील त्यात काय वाद नाही, पण बघूयात पुढे.
आणि नंतर ठरवूया कुठे जायचं ते.
सो आता किती वाजता आम्ही पोचतोय,
8:30-9चं टायमिंग आहे,
पण आमचा 1 तास अजून लेट, कारण की आम्ही मध्ये थांबणार वगैरे काय.
जेवायला वगैरे थांबावं लागेल. सीएनजी भरायची आहे.
मेन सीएनजी कधीपासून, कालपासून सीएनजी सीएनजी चालले, पण आम्हाला सीएनजी मिळालीच नाही.
सीएनजी कधी संपलेली आहे,
पेट्रोलवर लाईनला थांबलो आम्ही, मग जाऊ दे चल.
आता भेटली त्याच्या आणि संपली. आता परत आलेलो आहे. आता बघूया पुढे कुठे भेटेल पुण्यामध्ये, ते सीएनजी टाकतो आणि घरी येतो.
आता रात्रीचे वाजले 9:30 आणि आता आम्ही उतरलो जेवायला, कारण की नंतर मग एक्सप्रेस वे चालू होईल, मग वरती आम्हाला काहीच नाही मिळणार खायला. फूड कोर्ट फक्त असेल, मग बर्गर वगैरे काही नको, म्हणून मस्त आता नॉनव्हेज थाली वगैरे असं काहीतरी खातो. पटकन इथे रानमळा, मस्त रानमळ्या म्हणून तर असं एक हॉटेल आहे, छान गावरान टेस्ट. आता तिथे चाललोय आम्ही जेवायला.